मालिकांचे अपडेट तुम्हाला इथे आपल्या चॅनलवरती सतत पाहायचे आहेत, ऐकायचे आहेत. प्रेक्षकांना खूपच सुंदर असा इथे एपिसोड झालेला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की कशा पद्धतीने आता इथे जी काही ऐश्वर्या आहे, ऐश्वर्याने मात्र इथे आता बरेच असे नोकर इथे काढून टाकलेले असतात आणि बरेच असे नोकर इथे काढून टाकल्याच्या नंतर एक नवीन नोकर इथे बोलवलेला असतो आणि त्याचबरोबर इथे सावलीलासुद्धा बऱ्यापैकी शिक्षा तिला द्यायची असते. म्हणूनच ती इथे सर्व काही गोष्टींचा इथे विचार करत असते आणि सर्व काही गोष्टींचा इथे तिने विचार केल्याच्या नंतरच तिने हे ठरवलेलं असतं. ठरवल्याच्या नंतर मात्र आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे जी काही ऐश्वर्या आहे, ऐश्वर्या इथे त्याच गोष्टीचा इथे सातत्याने विचार करत असते की नाही, हे सर्व अशा पद्धतीने इथे झालेलं आहे आणि त्याचबरोबर हे ह्याच पद्धतीने इथे व्हायला पाहिजे. तेव्हा जो काही सारंग आहे, सारंगला खरं तर खूप जास्त वाईट वाटलेलं असतं. सारंगला असं वाटलेलं असतं की ही ऐश्वर्या जी आहे, ऐश्वर्या वहिनीने मुद्दामून सावलीला त्रास देण्यासाठीच ह्या गोष्टी ते केलेल्या असतात. म्हणजे खरं तर ऐश्वर्याने इथे हात उचललेला असतो सावलीवरती आणि सावलीवरती हात उचललेला असतो आणि सावलीने तो जो हात आहे तो मात्र तिचा हवेतच पकडलेला असतो किंवा तिला चांगलं बऱ्यापैकी खरी खोटी इथे सुनावलेली असते आणि त्याच गोष्टीचा राग असेल असं इथे जो काही आपला हा आहे सारंग आहे, सारंगला इथे वाटत असतं आणि सारंगला ह्या सर्व गोष्टी इथे या पद्धतीने वाटत असताना मात्र आता इथे काही जरी झालं तरीसुद्धा इथे असं व्हायला नको म्हणूनच तो इथे बोलत असतो की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा आपण इथे ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने इथे नाही होऊ द्यायच्या, कारण आपण आता इथे तिच्याशी बोललं पाहिजे, बोलूनच ह्या सर्व गोष्टी इथे केल्या पाहिजे असं इथे तो बोलत असतो. आणि त्याने इथे म्हणजे काही ऐश्वर्या आहे, ऐश्वर्याला इथे जा विचारलेला असतो, तो तिला विचारत असतो की वहिनी तू मुद्दामून हे करतेस. तेव्हा इथे तिलोत्तमा बोलत असते, माझा तिला होकार असेल तर तू माझ्यासुद्धा विरोधात जाणार आहेस का, मलासुद्धा काही गोष्टी काही जाब तू इथे विचारणार आहेस का? आणि तेव्हा इथे सारंग बोलत असतो की आई विषय तसा नाही आहे, पण तुला नाही माहिती की इथे जर तुम्ही सावलीला मुद्दामून जर त्रास देण्यासाठी ह्या सर्व गोष्टी इथे करत असाल तर ते मला अजिबात मान्य नसेल आणि त्या सर्व गोष्टीमध्ये इथे मी जी काही सावली आहे तिला इथे सपोर्ट करणार आहे किंवा मी इथे जी काही सावली आहे सावलीची इथे बाजू घेणार आहे असं इथे तो बोलत असतो. आणि त्याने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता जी काही आपली इथे हे आहे ऐश्वर्या आहे, ऐश्वर्याला असं वाटत असतं की नाही, हा जो काही सारंग आहे, सारंग मात्र आपल्या जाळ्यामध्ये अडकणार नाही किंवा त्याला आपण कितीही काही गोष्टी जरी इथे समजावून सांगितल्या तरीसुद्धा त्याला इथे काही एक फरक पडणार नाही असं इथे तो बोलत असतो. आणि त्याने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे जो काही सारंग आहे, सारंग मात्र इथे सावलीच्याच बाजूने असताना आपल्याला पाहायला दिसत आहे. आता मात्र प्रेक्षकांनो इकडे दुसऱ्या बाजूला जी काही आपली इथे आता सावली आहे, सावली तिचं तिचं किचनमध्ये काम करत असते. तर इकडे जो काही सुखदेव आहे तो इकडे सिटीमध्ये निघालेला असतो आणि सिटीमध्ये निघाल्याच्या नंतर इथे त्याला सिटीमध्ये येऊन त्याला बऱ्याच काही गोष्टी इथे करायच्या असतात. म्हणजे खरं तर सुरुवातीला जी काही सावली आहे, सावलीला इथे भेटायचं असतं आणि त्याचबरोबर इकडे आता जी काही जयंती आहे ती खूप नाटकं करत असते, आरडाओरडा करण्याची कामं इथे ती करत असते. आरडाओरडा करण्याची कामं केल्याच्या नंतर इथे ती बोलत असते, आता तुम्ही सिटीत जाणार वगैरे, त्याचबरोबर शहरात जाणार, मग तुम्ही पैसे वगैरे साठवून ठेवा, इकडे मला पाठवून ठेवा आणि त्याचबरोबर पैसे वगैरे मला पाठवून ठेवल्याच्यानंतर मी बऱ्याच काही गोष्टी इथे व्यवस्थित करेन, असं इथे ती बोलते. आणि तिने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्यानंतर आता जी काही आपली ही आहे, जो काही सुखदेव आहे तो इथे बोलत असतो, हो तू पण इथे बाबांना आईंना त्रास देऊ नकोस. आणि त्याचबरोबर इथे ती म्हणत असते, हो सेविंग कशी करायची, कशा पद्धतीने करायची हे मला मात्र चांगलंच माहिती आहे आणि मी चांगल्याच पद्धतीने इथे सेविंग करीन, तुम्ही काळजी करू नका, असं इथे बोलल्याच्यानंतर मात्र आता इथे जो काही सुखदेव आहे तो इथे तिकडे जायला सुद्धा निघालेला असतो. आणि तिकडे जायला निघाल्याच्यानंतर आता जो काही आपला हा आहे, जी काही सुखदेव आहे तो तिथून जातो आणि तिकडून गेल्याच्यानंतर जी जयंती आहे ती मात्र अशीच इथे खाटावर बाहेर झोपलेली असते. तेव्हा इथे तिची सासू म्हणजेच की सावलीची आई जी आहे ती इथे म्हणत असते की अगं जयंती काहीतरी मदत तरी करू लाग गं, अशीच तू पडलेली असतेस नेहमी. तेव्हा आता इथे जयंती बोलत असते, सॉरी सासूबाई, जर अगोदर बोलले असता तर एक वेळा विचार केला असता, पण आता नवऱ्याची बॅग भरून एवढे हात दुखायला लागलेले आहेत आणि एवढे हात दुखायला लागलेत, भरून यायला लागलेले आहेत, त्यामुळे मी इथे काहीच नाही करू शकत वगैरे आणि आता वर्षभर तरी मला काम करता येणार नाही, असं इथे ती बोलते. आणि असं इथे बोलल्याच्या नंतर आता तुझं काहीच होऊ शकत नाही असं म्हणूनच आता ती बोलत असते, आता मस्त मी फक्त आणि फक्त इथे पैशाची सेविंग करणार आहे. त्याचबरोबर इथे आता ते माझ्या धन्याने पाठवलेले पैसे मी सेविंग करणार आहे, पार्लरमध्ये जाणार आहे, पेडिक्युअर करणार आहे, हे करणार आहे, ते करणार आहे, ह्या सर्व गोष्टी तिथे बोलते. आणि तेव्हाच तिला एक स्वप्न पडत असतं की बुलेटवरती आता तिचा राजकुमार आलेला आहे, तिला बुलेटवरती बसून तो घेऊन जाताना तिला आठवत असतं. ह्या सर्व काही गोष्टी इथे ती करण्याचा प्रयत्न करत असते. तर आता मात्र प्रेक्षकांनो इकडे दुसऱ्या बाजूला जो काही सुखदेव आहे तो इथे जाऊन पोहोचतो आणि जाऊन पोहोचल्याच्यानंतर जी काही सावली आहे ती मात्र इथे किचनमध्येच काम करत असते. किचनमध्ये काम करत असताना जो काही सुखदेव आहे तो तिथे जाऊन पोहोचतो आणि पोहोचल्याच्यानंतर त्याला खरं तर इथे आता जी सावली आहे तिच्याशी इथे बोलायचं असतं आणि सावलीशी ऐश्वर्याला तो भेटतो. ऐश्वर्याला भेटल्याच्यानंतर ऐश्वर्या मात्र त्याचा पुन्हा एकदा अपमान करत असते, जे पडल जे दिसेल ते तुला इथे सर्व काही कामं इथे करावे लागणार आहेत, त्यामुळे तू अजिबातच काळजी वगैरे करणार नाही आहेस. ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलते. ह्या सर्व गोष्टी इथे ऐश्वर्याने त्याला इथे सांगितल्याच्यानंतर तो मात्र अगदीच आपल्या कसलाच कुठल्याच गोष्टी इथे बोलत नाही किंवा काहीच बोलत नाही आणि काहीच न बोलल्यामुळे तो पडेल ते काम, मिळेल ते हाताला जे काही काम मिळेल ते काम करण्याचा तो इथे प्रयत्न करत असतो आणि ते काम मिळाल्याच्या नंतर तो इथे फक्त आणि फक्त ह्या गोष्टीसाठी आलेला असतो. पण आता एकाच घरामध्ये ते राहणार असतात आणि एकाच घरामध्ये राहून ह्या सर्व काही गोष्टी इथे त्यांना ह्या पद्धतीने करायच्या असतात. त्यामुळे आता इथे जी काही सावलीच्या नजरेमध्ये आल्याच्या नंतर मात्र खूप काही गोष्टी अशा वेगळ्याच पद्धतीने होताना सुद्धा प्रेक्षकांना आपल्याला इथे पाहायला दिसणार आहेत. आणि आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे जी काही आपली सावली आहे, सावली किचनमध्ये काम करत असते आणि जो आपला हा आहे त्याला असं वाटत असतं की आता जर सावलीने मला इथे पाहिलं तर काय होईल आणि त्याचबरोबर तिने मला नाही पाहिलं पाहिजे वगैरे वगैरे, ह्याच गोष्टीचा इथे तो विचार करत असतो. आणि ह्याच गोष्टीचा इथे त्याने विचार केल्याच्यानंतर त्याच्या मनामध्ये तीच गोष्ट सतत येत असते की आता जर मला सावलीने हे ते पाहिलं तर मग मात्र काय होईल, कशा पद्धतीने ह्या सर्व काही गोष्टी इथे होतील वगैरे वगैरे, असा इथे तो विचार करतो. आणि असा इथे त्यानं विचार केल्याच्यानंतर आता जी काही सावली आहे, सावली मात्र इथे पाहत असते की आता जो काही आपला हा आहे म्हणजेच की जो काही आपला सकदेव आहे तो इथे पाहतो आणि पाहिल्याच्या नंतर मात्र इथे सावली आतमध्ये जाते आणि त्याला फोन करून विचारण्याचा प्रयत्न करत असते. आता मात्र ऐश्वर्याला मुद्दामूनच त्या दोघांना समोरासमोर आणायचं असतं. त्या दोघांना समोरासमोर आणल्याच्या नंतर बऱ्याच काही गोष्टी तिला ह्या पद्धतीने सुद्धा इथे करायच्या असतात प्रेक्षकांनो, जेणेकरून आता जी काही आपली सावली आहे, सावली ह्या सर्व काही गोष्टी इथे व्यवस्थित पद्धतीने तर आता इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच सुंदर आणि त्याहून तो तेवढाच इंटरेस्टिंग असा इथे होताना सुद्धा आपल्याला पाहायला दिसणार आहे. आणि तुम्हाला असे छान छान मालिकांचे अपडेट जर जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर मग तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करा. कारण आता इथे जी काही ऐश्वर्या आहे, ऐश्वर्याने कशा पद्धतीने हा सर्व काही इथे प्रकार केलेला असतो. आणि हा सर्व काही प्रकार इथे केल्याच्यानंतर मात्र जी काही सावली आहे, सावली आणि तिचा भाऊ कशा पद्धतीने समोरासमोर येतील आणि कशा पद्धतीने आता इथे जो काही आपला हा आहे, जो काही आपला इथे आता सारंग आहे तो मात्र इथे कशा पद्धतीने सावलीच्या भावाची बाजू घेऊन बोलतो हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर अशाच नवनवीन छान छान डेली मालिकांचे अपडेट जर जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर Mira's Voice channel subscribe करा. भेटूया.